मिथुन राशीचा पती आणि वृषभ राशीची पत्नी. मिथुन राशीचा स्वामी बुध आणि वृषभेचा स्वामी शुक्र यांची परममैत्री असते. मिथुन राशीचा हसतमुख पती आणि वृषभ राशीची रसिक पत्नी म्हणजे दुग्ध शर्करा योगच. अगदी छान, उत्तम, प्रसन्न, उमदी अशी ही जोडी सर्वांच्या आवडीची असते. पाहुणे मंडळी, मित्रमंडळी यांना सुद्धा ही जोडी हवी हवीशी वाटते. मिथुन राशीचा पती वृषभ राशीच्या पत्नीला रसिकतेने, हौसेने साथ देतो, तर वृषभ राशीची पत्नी तिच्या सौम्य गोड वागण्याने मिथुन राशीच्या पतीचा संसार आनंदाने भरून टाकते. दोघांनाही गप्पा मारण्याची, सहवासाची ओढ असते. वृषभ राशीची व्यवहारी पत्नी आपला चतुरस्त्र अष्टावधानी मिथुन राशीच्या पतीचा योग्य उपयोग करून घरगुती व्यवसाय वगैरे करू शकते. तिच्या मनाला सतत वाटते की आपला पती इतका हुशार, मनमिळाऊ आहे, पण त्याने स्वतःच्या हुशारीचा उपयोग इतरांकरिता करताना त्याचा योग्य मोबदला घ्यावा किंवा गरज नसताना फुकटची मदत किंवा सल्ला देत बसू नये. पण मिथुन राशीचा पती म्हणतो, अगं जाऊ दे, बिचारा अडचणीत आहे खूप, त्याला थोडी मदत होईल, काय हरकत आहे. प्रत्येक गोष्ट पैशाच्या तराजूत तोलू नये, थोडी माणुसकी दाखवून काही कामे करावीत. संसाराची आर्थिक नियोजनाची जबाबदारी मिथुन राशीचा पती वृषभ राशीच्या पत्नीकडे सोपवतो. ती पैशाचे व्यवस्थित नियोजन करते आणि गुंतवणूक करते. मिथुन राशीच्या पतीचा बोलघेवडेपणा, त्याचा अल्लडपणा, त्याच्यात लपलेलं लहान मूल वृषभ राशीची पत्नी सांभाळून घेते. नुसत्या प्रापंचिक जबाबदाऱ्या पूर्ण करून न थांबता ती पतीला पूर्णपणे समजून घेऊ शकते आणि समरसही होऊ शकते. फक्त काही वेळा मिथुन राशीच्या पतीला तिचा एक एक वेळचा एकदम हट्टी होऊ पाहणारा स्वभाव समजत नाही आणि तो गोंधळून जातो. पण मिथुन राशीचा पती आणि वृषभ राशीची पत्नी हा उत्तम जोडा आहे.